बिल्कीस बानो प्रकरणी गुजरात सरकारने सूट दिलेल्या गुन्हेगारांना सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा हजर होण्याचे आदेश दिलेत. गुजरातचा निर्णय चुकीचा असल्याचे स्पष्ट करत राजकीय गैरवापर याबद्दल खडसावले. या निर्णयावर देशभरातून प्रतिक्रिया उमटत आहेत. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्षा रूपवते यांनी देखील या निर्णयाचे स्वागत केलंय. पाहुयात.
आपल्या देशाच्या इतिहासामध्ये एक खूप मोठा दिवस आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की बिल्किस बानूची जी केस गुजरात नरसंहारात घडली होती, त्या विरोधात त्या महिलेनी एक प्रचंड मोठा लढा दिला. दोन हजार दोनचं जे हत्याकांड गुजरा गोधरा गुजरातचं झालं, त्यामध्ये त्या महिलेवरती सात आठ नराधमांनी बलात्कार केला. तिचं पाच महिन्याचं पोटातलं बाळ तर गेलंच, पण तिच्या तीन वर्षाच्या बाळाला पण भिंतीवर आपटून मारलं, तिच्या घरातल्या अकरा जणांना मारलं. त्या सगळ्याच्या विरोधात तिने मोठा लढा दिला आणि त्या सगळ्या गुन्हेगारांना शिक्षा झाली. पण गुजरात हायकोर्टच्या चांगल्या कारभारामुळे म्हणा, त्यांना त्यांची शिक्षा संपायच्या आधीच घरी जायची परवानगी मिळाली. त्याच्या विरोधामध्ये देशभर आंदोलनं झाली, सगळ्या महिला संघटना रस्त्यावर उतरल्या, पण गुजरात हायकोर्टने त्याची नोंद घेतली नाही. उलट जे हे बलात्कारी पुरुष घराबाहेर जेलबाहेर आले, तेव्हा घरी जाताना या सगळ्यांनी त्यांना हार तुरे घालून त्यांचं स्वागत केलं. पण आज न्याय व्यवस्थेने पुन्हा कुठेतरी एक तिला न्याय देण्याचा प्रयत्न केलाय आणि सुप्रीम कोर्टाने आज गुजरात हायकोर्टचं जे वर्डिक्ट होतं ते रद्द करून पुन्हा एकदा दोन आठवड्याच्या आतमध्ये त्या सगळ्या गुन्हेगारांना कोर्टापुढे येऊन सरेंडर करण्याचे जे आदेश दिले, त्याचा आम्ही सगळ्या महिला संघटना म्हणून स्वागत करतो.
दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.